जालन्यातील बंजारा समाजाचं उपोषण अखेर 9व्या दिवशी सुटलं. जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित. मंगळवारी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यासह इतर मागण्यांसाठी जालन्यात सुरू असलेलं आमरण उपोषण आज शनिवारी 9व्या दिवशी स्थगित करण्यात आलंय. उपोषणकर्ते विजय चव्हाण यांनी पालकमंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री संजय राठोड यांनी दिलेल्या ठोस आश्वासनानंतर आपलं उपोषण मागे घेतले. गेले 9 दिवस विजय चव्हाण हे आपल्या मागण्यांसाठी जालना शहरातील अंबड चौफुली स्थित राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या नियोजन ठिकाण स्मारक ठिकाणी उपोषणाला बसले होते. आज उपोषणस्थळी राज्याचे शिष्टमंडळ घेऊन पालकमंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री संजय राठोड यांनी भेट दिली. यावेळी पंकजा मुंडे यांनी उपोषणकर्ते विजय चव्हाण यांचा थेट मुख्यमंत्री यांच्याशी फोनवरून संवाद साधून दिला. मुख्यमंत्री यांनी यावेळी बंजारा समाजाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विजय चव्हाण यांना मंगळवार रोजी मुंबईत चर्चेसाठी बोलावलंय. सरकारच्या वतीनं आलेल्या शिष्टमंडळानं विशेषतः पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या निमंत्रणानंतर विजय चव्हाण यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतलाय. विजय चव्हाण यांच्या भूमिकेमुळे आणि सरकारी शिष्टमंडळाच्या सकारात्मक प्रतिसादानंतर बंजारा समाजाच्या या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती मिळाली आहे. आता मंगळवारच्या मुख्यमंत्री भेटीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
किंवा आमचं समर्थन करावं याच्यासाठी आमचा हट्टच नाही. तुम्ही इथे आम्हाला काही द्यावं, आमच्या मंचावर यावं, आमची बाजू घ्यावी, आमच्या पक्षाचं काम करावं अशी अपेक्षा नाही. तुमचा जीव वाचवा, भले तुम्ही माझ्या विरोधात उभे राहिले तरी माझं काही हरकत नाही, पण तुमचा जीव वाचणं महत्वाचं आहे माझ्यासाठी. आता माझ्या काही राजकीय हेतूसाठी किंवा संजय भाऊच्या राजकीय हेतूसाठी नाही आले, आम्हाला पोटातून माया आहे म्हणून आलो. आणि मी तुम्हाला तुमची म्हणून काय आले की उद्या सरकारला भांडायला मलाही तोंड राहते ना, मी तिथे जाऊन सरकारला बोलू शकेन ना. आता सरकारमधलीच आहे मी. आता मला सांगा, मुख्यमंत्र्यांना बोलून तुमची बैठक घडवून आणलं सरकारच्या हक्कानेच करणार ना. पण आम्हाला तुमच्याकडनं काही नाही पाहिजे, आम्हाला तुमचा जीव वाचावा म्हणजे तुम्ही समाजासाठी लढू शकता अजून. आणि हे एवढ्या सोप्या लढाई असत्या तर ते 40-50 वर्ष लागले असते का, असा विषय. तर ह्या सगळ्या विषय आणि प्रत्येक राज्यात वेगळ्या वेगळ्या समाज वेगवेगळ्या जिल्हे ह्याच्यात आहे कॅटेगरीत. आता बंजारा समाज प्रत्येक दुसऱ्या आंध्रामध्ये वेगळ्याच कॅटेगरीत आहे. आता त्या त्या राज्याची घटना, त्या देशाची घटना, हे सगळे निर्णय. त्यामुळे माझी आता तुम्हाला विनंती आहे, तुमच्या मागण्यांसाठी मी पूर्णपणे मी आणि संजय भाऊ प्रयत्न करणार आहोत. पण तुमचा जीव वाचला तर तुमच्या मागण्या वाचतील ना. तुमच्या एवढा लढवय्या माणूस तर मिळाला पाहिजे बंजारा समाजाला. सगळं घरदार म्हणजे लग्न नाही करणार, घरदार सोडणार आणि उपोषण करणार, समाजासाठी जीव द्यायला तयार होणार, असा माणूस तर सहज नाही ना मिळणार.
तर ते तर जगलं पाहिजे ना. म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला. आणि आम्ही म्हणजे सरकार म्हणून आलोय आणि तुमची बाजू सरकारकडे आम्ही तुम्ही म्हणून मांडणार. तिथून येऊन तुम्हाला सांगतोय, विनंती करतोय. आता या गोष्टीमध्ये ह्याला यश यायचं असेल तर आपण हुशारीने पण निर्णय घेतले पाहिजे. हुशारीने. आपल्याला कोणी विचारलं नाही, आपला पराभव झाला असं म्हणणं पण हुशारी नाही असं मला वाटतंय.